नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त गरमागरम अतिशय पौष्टिक असं दुधीचं सूप बनवलेलं आहे. हे दुधीचं सूप मस्त थंडीमध्ये तुम्ही करून पिऊ शकता किंवा वेट लॉससाठी जर तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत असाल ना, तर त्यापैकी हे दुधीचं सूप देखील तुम्ही नक्की करून बघा आणि पिऊन बघा, कारण हे दुधीचं सूप इतकं पचायला हलकं आणि पौष्टिक आहे ना. वेट लॉससाठी तर दुधी हा अतिशय गुणकारी आहे. मग त्याची भाजी करून खाऊ शकतो आपण किंवा या पद्धतीनं असं रात्रीच्या वेळी फक्त सूप जरी प्यायला ना तरी खूप त्याचा फास्ट रिझल्ट तुम्हाला त्याचा बघायला मिळेल. तर हे दुधीचं सूप आता मी कसं बनवलं ते आपण बघूया. तर अर्ध्या दुधीचं सूप मी बनवलेलं आहे. तर त्यासाठी हा दुधी जो आहे त्याचा हा शेंड्याकडचा भाग कट करून घेतला आणि दुसरा भाग देखील असा कट करून घेतला आहे आणि यावरची संपूर्ण साली काढून घेणार आहे. हे सगळे सालं काढून घ्यायचे आहेत आणि दुधी व्यवस्थित एकदा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि याचे मोठे मोठे असे तुकडे कट करून घेणार आहे, कारण हे जे दुधीचे तुकडे आहेत ते मी शिजवून घेणार आहे, त्यामुळे जाड जाड असे कट करून घेतले दुधीचे सर्व तुकडे. तर दुधी हा कट करून झालेला आहे. एका कुकरमध्ये आता हा दुधी शिजवून घेणार आहे. तर दुधीसोबत एक छोट्या आकाराचा कांदा टाकून घेतला आणि त्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1-1.5 इंच आल्याचा तुकडा असं सर्व टाकून घेतलं. एक ग्लासभर पाणी टाकून हे सर्व आधी धुवून घेतलं व्यवस्थित. धुतलेलं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर दुधी शिजवण्यासाठी एक ग्लासभर पाणी ओतून घेतलं. आता 2 ते 3 शिट्ट्या काढून हा दुधी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तर 2 शिट्ट्यांमध्ये हा दुधी व्यवस्थित असा शिजला जाईल. दुधी व्यवस्थित शिजून झालेला आहे. कुकर थंड झालं आहे. आता कुकर उघडून बघितलं तर व्यवस्थित अशा भाज्या हा दुधी शिजला गेला आहे. आता हा मिक्सरमध्ये सर्व हे साहित्य बारीक करून घेणार आहे. त्यासाठी पाणी न टाकता दुधी हा व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेतला. तर या पद्धतीने याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि उरलेलं जे पाणी आहे ते देखील यामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा मी फिरवून घेणार आहे. तर सूप कितपत पातळ हवं आहे त्या हिशोबाने यात पाणी ॲड करा तुम्ही. आता यात मी थोडंसं आणखी पाणी ॲड केलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी मी वरून ॲड केलं आहे. आणि आता एका टोपामध्ये हे मिश्रण काढून घेतलं आणि व्यवस्थित असं हे उकळवून घ्यायचं आहे आणि जे काही मसाले आहेत ते वरून मी टाकून घेतले. तर 1 चमचाभर इतकं जिरं पावडर टाकली, 1 चमचाभर काळी मिरपूड आणि पाव चमचा इतका गरम मसाला टाकून घेतला आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे ढवळून घेतले आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली.
हे दुधीचं सूप चांगलं उकळून घ्यायचं आहे एकदम. यामध्ये वरून चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे. दुधीचं सूप व्यवस्थित असं उकळून घेतलं की आपल्याला हे पिण्यासाठी तयार झालेलं आहे. अतिशय सोपी अशी कृती आहे, एकदम झटपट हे दुधीचं सूप बनतं आणि प्यायलाही तितकंच छान लागतं. तर तुम्ही देखील हे या पद्धतीनं नक्की ट्राय करा दुधीचं सूप. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.